नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, संकष्टी चतुर्थी व्रतकथा ऐकल्याने आपल्यावरचे सगळे संकटे नाहीसे होते, म्हणून आजची ही कथा नक्की ऐकावे. चला तर कथेला सुरुवात करूया. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना असताना घसरले. तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहास उपहासाने हसला आणि ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कुणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांची प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले पाहिल तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्यांची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्वयंमंतक मणी चोर चोरण्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला होता. अशी आहे ही कथा. त्या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळात सत्राजित नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने शंभर वर्ष सूर्य उपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले. प्रसन्न होऊन सूर्याने त्यांना दिव्य स्वयंमंतक मणी दिला. हा मणी तेजाने पतिसु प्रतिसूर्यच होता. या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई. त्यामुळे सत्राज सत्राजित राजा दररोज सहस्र भोजन घालायचा. सत्राजिताकडील सत्राजिताकडील स्वयंमंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्राजिताकडे या मण्याची मागणी केली, परंतु तो मणी देण्यास नकार दिला. पुढे एक दिवस सत्राजिताचा बंधू प्रसेन हा स्वयंमंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्यांच्यावर हल्ला केला करून प्रसेनास ठार मारले व तो दिव्यामुळे दिव्यमणी पळविला. पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो स्वयंमंतक मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला. इकडे प्रसेन स्वयंमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्राजित राजाने कृष्ण का कृष्ण कारस्थान असल्याचा आरोप केला. ही गोष्ट कृष्णास कळाली. आपल्याकडील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसैन्याच्या शोधार्थ निघाला. प्रसैन्याला शोधत कृष्ण अरण्यात येऊन पोचला. पाहतो तर काय, एकीकडे प्रसैन्य मरून पडलेला. जवळच सिंहाच्या पा पाऊलखुणा उमटल्या होत्या. त्याचा मा माग काढीत कृष्ण जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोचला व स्यमंतक मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येने ओरडायला सुरुवात केली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले. त्यामुळे द्वारकेत घबराट झाली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते. त्यामुळे द्वारकेमध्ये घबराट झाली. गोकुळात नंद यशोदाला या युद्धाची वार्ता कळाली तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले. त्यांनी संकटहर्ता श्री गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजयप्राप्ती झाली. जांबुवंत स्यमंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंत जांबुवती श्रीकृष्णास दिली. गोकुळात, द्वारकेत सगळीकडे आनंद आनंद झाला. श्रीकृष्णाच्या या स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. त्याचे कारण असे सांगतात. पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी गोपाळासह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायीच्या गुरास ठशाच्या पावलांनी पाणी साचले होते. त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता. श्रीकृष्णाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता. परंतु संकष्टी चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला. श्रीकृष्णाचे स्यमंतक मणी सत्राजिताला परत दिला. सत्राजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. म्हणून दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थीस संकट चतुर्थीचे व्रत करतात. या व्रतामुळे संकटहर्ता श्रीकृष्णाची श्री गणेशाची कृपा लाभते. भक्तांची संकटे दूर होतात. त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारिका संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. दर महिन्यात चतुर्थी करणे शक्य नसल्यास प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य करावा. आजची माझी संकट चतुर्थी व्रतकथा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन कथा सांगण्या घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.